बातमी सांगलीमधून. सांगली जिल्हा परिषदेचा अजब कारभार समोर आलेला आहे. कन्नड शाळेमध्ये मराठी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. जतमधील दहा कन्नड शाळांमध्ये अकरा मराठी शिक्षक नियुक्त्या केलेल्या आहेत. या नियुक्त्या रद्द करण्याची मागणी केली जाते. कन्नड शाळेमध्ये मराठी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या नियुक्त्या रद्द कराव्यात अशी मागणी करण्यात येते आहे. सांगली जिल्हा परिषदेचा हा अजब कारभार समोर आलेला आहे. कन्नड शाळेमध्ये मराठी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जतमधील दहा कन्नड शाळांमध्ये जवळपास अकरा मराठी शिक्षक नियुक्त करण्यात आलेले आहेत. तर या नियुक्त्या रद्द कराव्यात अशी मागणी करण्यात येते. सांगली जिल्हा परिषदेचा हा अजब कारभार समोर आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दीपक, आपण पाहतोय जतमधल्या दहा कन्नड शाळांमध्ये अकरा मराठी शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. कोणता उद्देश ठेवून या नियुक्त्या खरं तर केल्या गेल्या होत्या?
नक्कीच सांगली जिल्हा परिषदेचा हा अजब कारभार आज उघडकीस आलेला आहे. जत तालुक्यामध्ये दहा कन्नड शाळा आहेत, त्यामध्ये अकरा मराठी माध्यमांच्या शिक्षकांची पवित्र पोर्टलद्वारे नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि सांगली जिल्हा परिषदेचा पवित्र पोर्टलमध्ये हा भोंगळ कारभार झाल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत यांनी केलेला आहे.
जी जी
कन्नड शाळेमधल्या मराठी माध्यम शिक्षकांच्या नियुक्त्या तातडीने रद्द करावी अशी मागणी आमदार विक्रम सावंत यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. कन्नड शाळेतील कन्नड विद्यार्थ्यांना मराठी शिक्षक कसं शिकवणार असा सवाल त्यांनी या पत्रात उपस्थित केलाय.
जी जी
त्यामुळं या सगळ्या नियुक्तीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे आणि आता या शिक्षकांच्या समोर हजर व्हायचं किंवा ते नियुक्त्या रद्द करून घ्यायचे हे मोठं आव्हान असणार आहे.
जी
जत तालुक्यात विशेष करून
जी मात्र मागणी रद्द झाल्यानंतर जिल्हा परिषदेने या पुढचं पाऊल उचललेलं आहे का? दीपक, माझा आवाज येतोय?
जत तालुक्यामध्ये एकंदरीत जत तालुक्यामध्ये एकंदरीतच एकशे बत्तीस कन्नड शाळा आहेत आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून या या नियुक्त्या झाल्यामुळं शिक्षकांनाही या बाबतीत ज्यावेळी नियुक्त्या आल्या त्याचवेळी या शिक्षकांच्या समोर ह्या सगळ्या बाबी आल्यामुळं आता उद्या दोन दिवस सुट्टी असल्यामुळं मंगळवारी याबाबतचा फैसला होऊ शकतो आणि आमदारांनी याबाबत आता जोर लावलेला आहे.
जी बोला. जी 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 धन्यवाद दीपक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.